गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला चेहऱ्यावरील काळपटपणा घालवण्यासाठी घरगुती फेशियल दाखवणार आहे, सांगणार आहे मैत्रिणींनो, खास उन्हाळ्यासाठी. तर उन्हाळ्यामध्ये मैत्रिणींनो कुणाकुणाची त्वचा ना अशी रुक्ष होती, कोरडी पडत चलती स्किन अशी, किती पण मॉइश्चरायझर लावलं तरी मॉइश होत नाही स्किन. आणि आणि म्हणजे उन्हामुळं पण टॅन, आपण बाहेर बी थोडं जर गेलं तर स्किन टॅन होती आहे मैत्रिणींनो. त्यासाठी मी काही सांगणार आहे मैत्रिणींनो. तर उन्हाळ्यामध्ये स्किनची कशी काळजी घ्यायची त्यासाठी मैत्रिणींनो, त्वचा कोरडी पडू नये ह्याच्यासाठी मैत्रिणींनो, तसेच चेहऱ्यावरील चमक जाऊन पुन्हा त्वचा काळवंडते मैत्रिणींनो, ह्याच्यासाठी हे टाळण्यासाठी मैत्रिणींनो घरगुती फेशियल आहेत मैत्रिणींनो माझ्याकडं. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करा. तर सर्वात प्रथम मैत्रिणींनो आपल्याला क्लिन्झिंग करायचे नॅचरल पद्धतीनं. कसंही मैत्रिणींनो आजकाल केमिकलयुक्त सगळ्यांनाच म्हणजे हे असे केमिकलयुक्त फेशियल हे सूट होत नाहीत मैत्रिणींनो. कोण 100मधून 50% लेडीजची स्किन ही ॲलर्जीयुक्त असते मैत्रिणींनो, काही बी केमिकलचे रिॲक्शन येते त्याच्यामुळं तशा लेडीजसाठी. आणि असं सुद्धा मैत्रिणींनो तुमच्यासाठी असं फेशियल म्हणजे तुम्ही केमिकल प्रॉडक्ट न वापरता तुम्ही घरच्या घरी हे फेशियल तुम्ही करू शकतात मैत्रिणींनो. आणि त्याचा भरपूर प्रमाणात 90% इफेक्ट येते मैत्रिणींनो, मी करते स्वतः. तर घरगुती फेशियल आहे मैत्रिणी, तर स्टेप बाय स्टेप फॉलो करा. सगळ्यात प्रथम मैत्रिणी कच्चं दूध घ्यायचं आहे आपलं म्हशीचं, सकाळी दूध येतं आहे मैत्रिणी, कच्चं बाजूला ठेवायचं, वाटीभर फ्रीजमध्ये ठेवायचं. नंतर फुल फॅटचं घ्यायचं मैत्रिणींनो, आणि त्याच्याने मैत्रिणींनो आपल्याला कॉटनच्या सहाय्याने मैत्रिणी लावून घ्यायचं आणि क्लिन्झिंग करून घ्यायचं. आपण क्लिन्झिंग लोशन कसं लावतात त्याप्रमाणे दूध लावायचं आणि मसाज करून घ्यायचं मैत्रिणी. सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करत राहायचं. पुन्हा लगेच मानेलासुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे, गळ्याला, आणि चेहरा चांगला वॉश करून घ्यायचा मैत्रिणींनो. नंतर मैत्रिणी स्क्रबिंग करायचे मैत्रिणी. स्क्रबिंगसाठी आपल्याला टमाटर घ्यायचं मैत्रिणींनो, किंवा मग तुम्ही टमाट्याच्या ऐवजी लिंबू पण घेऊ शकतात मैत्रिणींनो. पण लिंबू खूप इफेक्टिव्ह आहे असं, ज्यांची लय म्हणजे रुक्ष त्वचा आहे त्यांना लिंबू हे नाही म्हणजे सूट होणार नाही तितकं. किंवा मग तुम्ही आपलं टमाटर घ्या, साधं टमाटर कट करायचं, त्याच्यावर साखर थोडी मिक्सरमधून काढायची आणि साखर अर्धा टमाटर कट करायचं आणि ती साखर मिक्सरमधून काढलेली साखरमध्ये डिप करायचं आणि त्याच्यानी मसाज करायचं सर्क्युलर मोशनमध्ये आणि 5 मिनिट ठेवायचं मैत्रिणी, लगेच वॉश करून घ्यायचं आहे मैत्रिणी. आणि स्क्रबिंग ह्या अशा प्रकारे तुम्ही स्क्रबिंग करून घ्या मैत्रिणी. आणि नंतर मैत्रिणी आपल्याला स्क्रबिंग झाल्यानंतर आता सर्क्युलर आपल्याला मैत्रिणी 5 मिनिट मसाज करायचा आहे मैत्रिणी. त्याच्याने टॅन जाते सर्क्युलर मोशनमध्ये हे लावून. टमाटर लावून झाल्यानंतर टमाट्याचंच थोडं मधला गर काढायचा मैत्रिणी, त्याच्याने मसाज करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं मैत्रिणी तुम्ही स्टेप बाय स्टेप स्टीमिंगची पण स्टेप आहे मैत्रिणी, पण आता सध्या उन्हाळा खूप ऊन आहे, त्याच्यामुळं तुम्ही स्टीमिंग काय करू नका मैत्रिणी. हिवाळ्यात जर असेल तर हिवाळ्यामध्ये तुम्ही स्टीमिंग वापरू शकतात, कारण ह्या दिवसात स्किन करपण्याची सुद्धा शक्यता दाट असते स्टीमिंगमध्ये सुद्धा. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये स्टीमिंग तर 100% करायचीच नाही मैत्रिणी. अशा पद्धतीनं मैत्रिणी तुम्ही स्किनची उन्हाळ्यामध्ये काळजी घेऊ शकतात. आणि झोपण्याच्या आधी मैत्रिणी थोडं आईस आपल्या स्किनला घासायचं मैत्रिणी, दिवसातून दोनदा, फक्त दोनदा मैत्रिणी. जास्त बी घासलं ना मधले पोर्स हे होते आणि त्याच्यामध्ये धूळ जाण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त दोनदा तुम्ही बर्फ घासू शकतात. तुमची स्किन हायड्रेट व्हायला सुरुवात होती आणि छान असं ब्रिदिंग घेती आणि म्हणजे फुलून राहते स्किन, अशी छान वाटते. दोनदा तीनदा तुम्ही आईस घेऊन थोडं हे करून घेतलं, त्याच्याने थोडा थोडा मसाज जर केला, अशा पद्धतीनं मैत्रिणी तुम्ही घरच्या घरी काही केमिकलयुक्त पदार्थ न वापरता, प्रॉडक्ट न वापरता तुम्ही घरच्या घरी अशा नुसतं दुधाने ह्याच्याने फेशियल करून तुमची स्किन काळपटपणापासून, तुमची टॅनपासून वाचू शकते मैत्रिणी. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मैत्रिणी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.